शिवसेनेचे माजी नगरसेवक साई भक्त पांडुरंग आंब्रे यांनी स्वर्गीय आमदार शांताराम आंब्रे यांनी ज्या झाडाखाली बसून आपला कारभार चालविला त्या ठिकाणी साईबाबांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याच दिवशी पांडुरंग आंब्रे यांनी आयोजित केलेल्या खासदार चषक क्रिकेट स्पर्धा विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले.
श्री माननीय गजानन कीर्तिकर साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आज विजय पाटील, मनीष झवेरी आणि इतर माझे पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला आमच्याकडे आवर्जून उपस्थित असलेले आमचे माजी पेंटर साहेब गजानन कीर्तिकर उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि इथं सर्व जमलेल्या माझ्या मातांना मी विनंती करतो की तुम्हाला थोडा त्रास झाला असेल तर मला माफ करा आणि आमच्या पाठीमागे असाच आशीर्वाद, तुमचं प्रेम असू दे. आता थोड्या दिवसात निवडणूक येत आहे, असले खासदार आपल्याला भेटणार नाही, असले खासदार आपल्याला पुन्हा लाभू शकत नाही. तेव्हा आपल्याला गजाननराव कीर्तिकरांनाच विजय करायचा आहे हे लक्षात ठेवा. आणि त्यापुढे आपल्या या ठिकाणी भाऊ एक आपला दवाखाना इथे आतमध्ये चालू करायचा प्रस्ताव दिलेला आहे. तुम्ही पत्र पण दिले, तुमच्या कानावर घातलेलं आहे. तर ते आपला दवाखाना या सर्व गोरगरीब जनतेसाठी आपण हे करतोय आणि त्याच्यात साहेब आपल्याला सहकार्य करणार आहे. सर्व गोरगरिबांसाठी हा होणार आहे, तरी आपण याची नोंद घ्यावी आणि सर्व उपस्थित बंधूंना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय भारत.